तेरवाड बंधार्‍यातून वाहून जाणारे पाणी थांबवा, अन्यथा शेतकऱ्यांचा उद्रेक होईल. विश्वास बालिघाटे. तेरवाड बंधाऱ्याचे काम सध्या सुरू असून नदीचे पाणी अडवले नसल्यामुळे पाणी वाहून जात आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या विद्युत पंप जॅकवेल उघडे पडत आहे. याचा विचार करून पाटबंधारे खात्याच्या अधिकाऱ्यांनी वाहून जाणारे पाणी थांबवण्याचा प्रयत्न करावा, अन्यथा शेतकऱ्यांचा उद्रेक होईल, असा इशारा आंदोलन सम्राट विश्वास बालिघाटे यांनी दिलाय. पाहूया पुढे ते काय म्हणतात.
आज तेरवाड बंधाऱ्यावरील हे धरणाचं काम, हे तेरवाड काम चालू झालेलं आहे, परंतु इथं काम करत असताना खाली भरपूर प्रमाणात पाणी चाललंय आणि हे वरती आमची सगळी मोटर आणि जॅकवेल उघडं पडलेले आहेत. हे साहेबांनी लवकरात लवकर हे लेवल करावं आणि इथं बांध इथं बा बांध घातलेला असताना सुद्धा पाणी इकडे चाललेलं आहे. मग आता बघितलं आम्ही, भरपूर पाणी इकडे खाली चाललंय. पाणी ले खाली पा लेवल असताना सुद्धा खाली पाणी चाललेलं आहे. तरी त्या पाटबंधारे अधिकाऱ्यांनी लवकरात लवकर हे खालच्या वर ते आपल्या संस्थेसनी आणि सगळ्या शेतकऱ्यांनी न्याय मिळवून द्यावा आणि पाणी तटवावं, नाहीतर शेतकऱ्यांचं उद्रेक होईल.
महानकार्य न्यूजसाठी महेश पवार, शिरोळ.